मराठी कथा संध्या छाया. असं असतं, एखाद्या गरिबाच्या मुलाने काही विशेष कामगिरी केली की त्याचं कोणीच कौतुक करणार नाही. पण कोणी श्रीमंताच्या मुलाने जर साधा फुगा जरी फोडला तरी त्याला डोक्यावर घेऊन मिरवतील. त्याचा सन्मान करतील, हारतुरे देऊन त्याची गावभर मिरवणूक काढतील. शरदची मुलगी संध्या हिच्या बाबतीत असं झालं. संध्या दहावीत शाळेत पहिली आली, पण शिक्षक आणि आई-वडिलांशिवाय कोणीच तिचं कौतुक केलं नाही. तिच्यामुळे गावाला लौकिक वाढला, पण गावातल्या लोकांकडून साधी कौतुकाची थाप मिळाली नाही. कारण शरदची परिस्थिती सर्वसाधारण होती. तो मजुरी करायचा व शरदची बायको लक्ष्मी लग्न कार्यात जेवण वाढायचं काम करायची. खरं तर परिस्थिती जेमतेम असतानाही आपल्या गरिबीचा विचार न करता आई-वडिलांचे कष्ट लक्षात घेऊन संध्या शिकली आणि दहावीला शाळेत पहिली आली. तरी तिच्या कर्तृत्वाची गावकऱ्यांनी साधी दखलही घेतली नाही. पण गावातील सरपंचाचा मुलगा जेमतेम काठावर पास झाला तर बापरे, त्याला शुभेच्छा द्यायला घरात गर्दी मावत नव्हती. म्हणजे गरिबाच्या लेकरूला काहीच किंमत नाही, कोणीच महत्त्व देत नाही असंच म्हणायचं ना. शरद गरीब असला तरी प्रामाणिक होता. सत्याने वागणारा होता. खाऊन पिऊन सुखी आणि कोणाच्याही देण्या घेण्यात नव्हता. कारण मुलीला खूप शिकवायचं आणि मोठं अधिकारी व्हावं हे स्वप्न घेऊन शरद उन्हातान्हात दिवसरात्र मेहनत करून मुलीला शिकवत होता. याच कष्टाची जाणीव ठेवून संध्या बारावीला शाळेतून नाही तर बोर्डात पहिली आली. एका गरिबाच्या मुलीने यश पाहून सारे गावकरी अचंबित झाले. कारण संध्या आईवडिलांना कामात मदत करून सतत अभ्यासही करत राहायची. आपल्या लेकीचं यश पाहून शरद आणि लक्ष्मी आनंदाने भारावून गेले. ज्याला गरिबीची जाणीव असते ना, त्याला कोणाची कौतुकाची गरज नसते. आई-वडिलांच्या कौतुकाइतका सन्मान दुसरा कोणताच नसतो. म्हणून दुसऱ्याकडून कौतुकाची अपेक्षा न ठेवता स्वतःच्या यशावर विश्वास असला पाहिजे. प्रगतीचं शिखर सहज पार करता येतो. तेव्हा संध्या बारावी तर पास झालीच, पण पुढे शिकायचं म्हटल्यावर तिला घर सोडावं लागणार होतं. आणि बाहेरगावी जाऊन शिक्षण करणं तिला परवडणार नव्हतं. म्हणजे खूप खर्च लागणार होता. गावात पुढे शिक्षणाची व्यवस्था नव्हती, म्हणून बाहेरगावी जाण्याशिवाय पर्याय नव्हता. पण पैशाची अडचण असल्यामुळे संध्याला पुढच्या शिक्षणाचा विचार सोडून द्यावा लागला. केवळ परिस्थितीअभावी संध्याने शिक्षण थांबवून शाळा सोडावी लागली. संध्याच्या आईला खूप वाटायचं की संध्याने खूप शिकावं, नोकरी करावी, पण गरिबीमुळे संध्याचे स्वप्न हे स्वप्नच राहिले. संध्याला शाळा सोडून जवळजवळ 3 ते 4 वर्ष झालीत. आता तिचं लग्न वय झालं होतं. शिवाय लोकांच्या तोंडाला काही झाकण नसतं आणि जो बोलत नाही किंवा ज्याचं पाठबळही कोणी नसतं, लोकं त्यालाच जास्त हसतात, छळतात. तेव्हाच तर शेजाऱ्यापाजाऱ्यांचे लक्ष्मीला संध्याच्या लग्नाबद्दल बोलायचे. किती दिवस मुलीला घरी ठेवणार? आता तिचं लग्नाचं वय झालंय, लवकर लग्न करून टाक. दिनमान चांगले राहिले नाही. नको त्या घटना घडतात आणि नको ते ऐकायला मिळतंय. उगाच भलतंसलतं काही घडलं म्हणजे उगाच लोकांना काहीबाही बोलायला जागा नको. तेव्हा जसं जमेल तसं संध्याचं लग्न उरकवून जबाबदारीतून मुक्त होण्याचा सल्ला भावकीतले आणि किंवा गावातले काही ज्येष्ठ मंडळी शहाणपणाने शिकवत होते. कसं असतं ना, लोकं उगाचच दुसऱ्याची चिंता करतात. ते स्वतःच्या घरातला अंधार बघणार नाही, पण दुसऱ्याच्या घरातला उजेड डोकावून बघतील. तसं पाहायला गेलं तर एका हिशोबाने भावकीतली माणसं जे काही सांगतायत ते काही खोटं नव्हते. खरंच आता संध्याच्या लग्नाचा विचार करायला हवा. शरदच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरू झाले. संध्याच्या लग्नाबद्दल शरद आणि लक्ष्मीने पक्का विचार करून लगीनघाई सुरू केली. लक्ष्मीला मनोमनी खूप वाटायचं की माझ्या संध्याला खूप शिकवायला पाहिजे होतं मी. ती खूप शिकली असती तर कुठेतरी चांगल्या पदावर जाऊन नोकरी केली असती. शिवाय तिला तिच्या मनासारखा नवराही मिळाला असता. पण सारं धुळीला मिळाले. मुलीच्या भविष्याचे स्वप्न घेऊन आई-वडील तिला वाढवतात, शिकवतात आणि तिचं लग्नाचं वय झालं की परक्याचे धन म्हणून तिचं लग्न करून मोकळे होतात. खरं तर मुलीच्याही काही इच्छा असतात, स्वप्न असतात, पण काही कारणास्तव त्यांना सारे काही सोडावं लागतं. आई-वडिलांच्या प्रतिकूल परिस्थितीचा विचार करून संध्यानेही जास्त काही आढेओढे न घेता लग्नासाठी होकार दिला. पण म्हणतात ना की भोगाचा झारा आढळत नाही आणि फिटल्याशिवाय सुटत नाही. म्हणून ओळखीच्या संबंधित नात्यागोत्यात संध्याचं लग्न आई-वडिलांनी करून टाकले. चांगलं चांगलं सांगून संध्याचं लग्न तर केलं, पण तिचं नशीब फुटकं निघालं. जसं तिचे लग्न झाले तसं तिला एकही दिवस सुखाने जगता आले नाही. सासरच्या लोकांकडून होणाऱ्या जाचाला ती खूपच वैतागली होती. आईवडिलांची परिस्थिती पाहून ती सारे काही सहन करून तिला होणारा त्रास ती कोणालाच सांगत नव्हती. जणू काही आगीतून निघाली ती फुफाट्यात पडली असंच झालं तिचं. त्रास तरी किती सहन करायचा? तिने लग्नाला 2 वर्ष होऊनही तिला मूलबाळ होत नव्हते म्हणून तिला बरं वाईट बोलून छळायचे, मारझोड करायचे. मुलबाळ होण्यासाठी पूजापाठ, उपवास, नवस करून संध्याने देवाकडे सांगडे घातले, पण देव काही तिला पावत नव्हता. इकडे आई-वडीलही संध्याला मूलबाळ होण्यासाठी देव देव करत होते. मूलबाळ होत नाही म्हणून आजूबाजूचे लोक संध्याच्या सासूला व नवऱ्याला नाही नाही ते सल्ले देऊन त्यांच्या कानात तेल ओतायचे.
आता अशी वेळ शेजाऱ्यापाजाऱ्यांची माणसं आलतू फालतू सल्ले देऊन संबंधाची दिशाभूल करायला नेहमीच पुढे असतात. पण एक लक्षात घ्या, ज्याचं कोणी नसतं त्याच्या पाठीशी देव असतो हे विसरून चालणार नाही. संध्या रोज नवऱ्याच्या हातून मार खायची. नवऱ्याकडून होणारा छळ काही न बोलता सहन करायची. वडिलांकडून पैसे घेऊन येण्यासाठी सतत संध्याचा नवरा तिच्याशी भांडायचा. एक दोनदा उधार उसनवारी करून शरदने पैसेही दिले, पण संध्याला होणारा त्रास काही करता कमी होत नव्हता. शेवटी मदत तरी कितीदा करायची? मदतीचे हात गुडघ्यापर्यंतच असतात. त्यानंतर शरदने पैसे देण्याचं बंद केलं. अशाच देव पावला आणि संध्याला दिवस गेले. काही अंशी तिला होणारा त्रास कमी झाला. परमेश्वराने लक्ष्मी आणि संध्याची इच्छा पूर्ती केली. आनंदाचे डोहाळे दोघी घरी लागले. 2 वर्षांनंतर घरात पाळणा हलणार होता. त्याचा आनंद साजरा करण्याऐवजी घरासाठी वंशाचा दिवा हवा म्हणून जन्माला मुलगाच आला पाहिजे असा हट्टच संध्याच्या घरच्यांनी धरला. आता हे काय तिच्या हातात होतं का बरं? पण त्रास देणाऱ्यांजवळ काही बहाणे असतात. सासूने मुलाचाच आग्रह धरल्यामुळे संध्याला काही सुचत नव्हते. शेवटी तिने देवावर सोडले. पण काय कर्माचे भोग म्हणावे, जे व्हायला नको होतं तेच झाले. संध्याला मुलगी झाली आणि तिच्या पायाखाली जमीन नसल्यासारखे तिला वाटू लागले. खरं पाहिले तर पहिली बेटी सोन्याची पेटी असते असं म्हणतात आणि जो भाग्यवान असतो त्यालाच पहिल्या कन्येचा बाप होण्याचं भाग्य मिळते. पण याचं महत्त्व ज्याला कळतं तो आपल्या या लेकीला फुलासारखं जपून काळजाला लावतो. परंतु याचं महत्त्व संध्याच्या सासू सासऱ्यांना आणि नवऱ्याला कळत नव्हते. खरं पाहता मुलांपेक्षा मुलीचं आपल्या आईवडिलांवर जास्त प्रेम असतं. शिवाय शिक्षणात आणि प्रगतीच्या वाटेवरही चार पावले त्या पुढेच असतात. संध्या तर प्रत्येक क्षेत्रात मुली स्वबळावर कार्यरत आहे. तसेच मुलीचं कर्तृत्व आणि नेतृत्व मुलांपेक्षा वरचढ असतं. पण मुलगी का नको असते हे समजण्यापलीकडेच आहे. अरे वंशाच्या दिव्याला काय करायचं? ते कुठे दिवे लावतात? म्हातारपणी आईवडिलांना मुलं वाऱ्यावर सोडून देतात, तेव्हा हीच एक मुलगी जी आईवडिलांना सांभाळत करते, कधीच अंतर देत नाही. मुलांपेक्षा मुलीला आईवडिलांची जास्त काळजी असते. पण संध्याच्या नवऱ्याला कोण समजावेल? शेवटी काय मुलगीच झाली म्हणून संध्याला तिच्या नवऱ्याने सोडून दिले. सगळे सोयरे नातेवाईक उरले सुरले ते गावातील काही ज्येष्ठ मंडळींनी संध्याच्या नवऱ्याला, तिच्या सासू सासऱ्यांना खूप समजावले, पण ते समजण्यापलीकडचेच होते. शेवटी नाईलाजास्तव शरद आपल्या लेकीला आणि नातीला आपल्या घरी घेऊन आले. इच्छा असतानाही संध्याला शिकवले नाही आणि इच्छा नसतानाही तिचे लग्न करून टाकले.
आता चांगल्या मुलीच्या नशिबात अशी वाताहत यावी याचा धक्काच लक्ष्मी सहन करू शकली नाही. तेव्हा संध्याचा घटस्फोट झाल्यानंतर अवघ्या 8 महिन्यातच लक्ष्मी या जगात निरोप घेऊन नि शरद आणि संध्या पोरके झालेत. लक्ष्मी फार मोठी जबाबदारी सोडून निघून गेली. शरदला तर काहीच सुचत नव्हते. डोळ्यासमोर अंधारही अंधार दिसत होता. असं का व्हावं या प्रश्नाचे उत्तर काही करत सापडत नव्हते. पण जे झालं ते वाऱ्यावर सोडून चालणार नव्हते. उतारवयात शरदला आरामाची गरज असताना तिने आता संध्या आणि तिच्या मुलांसाठी जास्त कष्ट करावे लागणार होते. खूप मेहनत घ्यावी लागणार होती. संध्याला नवऱ्याने सोडून दिले म्हटल्यावर गावातले लोकांनी बोलायला तोंड उघडले. हिच्यातच काहीतरी दोष असेल. नीट राहता आले नाही. हिनेच काहीतरी किडे पाडले असतील म्हणून नवऱ्याने सोडून दिले. ऐकून घेतले असते तर कुठे मरून जाणार होती. पण नाही ना, आली ती बापाच्या डोक्यावर मिरे वाटायला. बापरे, लोक काय काय नाही ते बोलायचे. जखमेवर सहानुभूतीची फुंकर तर जाऊच द्या, उलट जखमेवर मीठ चोळायला कितीतरी हात पुढे आलेत. पण त्याची पर्वा न करता बाप जिवंत असताना मी माझ्या मुलीला काहीच कमी पडू देणार नाही. जीवात जीव असेपर्यंत मी तिचा सांभाळ करेल, असं म्हणत शरदने आपल्या लेकीला आणि नातीला हुंदडायला कवटाळून बोलणाऱ्यांचे तोंड बंद केले. संध्याची पाठराखण करायला तिच्या पोटी छाया आली म्हणून संध्याने मुलीचं नाव छाया ठेवले आणि खडतर कष्टाच्या वाटेवर लेकीच्या पाठीशी बांधून जगण्यासाठी संघर्षाला सुरुवात केली. कारण संध्याला आपल्या लेकीसाठी जगावं लागणार होतं. कष्ट करावे लागणार होते. पण इथेही कर्माचे भोग संपले नाहीत. ज्या स्त्रीला नवऱ्याने सोडून दिलं असतं त्या स्त्रीला नाही नाही ते सहन करावं लागतं. गावातले तरुणताठ्यांच्या नजरा संध्याकडे वाईट हेतूने वळत होते. पावलोपावली तिला अपमान सहन करावा लागत होता. टोमणी टिपणी ऐकावी लागत होती. अशी घाण गावात नको म्हणून गावकरी संध्याला गावाबाहेर राहण्यासाठी सांगत होते. पण संध्याचा गुन्हा तरी काय होता? तिच्या नवऱ्याने टाकून घातली एवढंच ना. अरे अशावेळी समाजाने, नातेवाईकांनी तिच्या पाठीशी उभं राहायला हवं होतं. तिला सहकार्य करायला हवं होतं. पण नाही ना. ह्या जागी एखाद्या श्रीमंताची मुलगी असती, ह्या जागी एखादी श्रीमंताची मुलगी असती तर तिला पाठीशी घातले असते. तिला सहानुभूती द्यायला सारं गाव जमलं असतं. पण शरद गरीब होता. त्याला कोणाची साथ नव्हती म्हणून आजूबाजूचे सारे आचकट पाचकट बोलू लागलेत. पण न घाबरता अशा परिस्थितीत संध्याने बोलणाऱ्यांच्या विरोधात जुमानत नव्हती. अरे कोणताही बाप स्वतःच्या मुलीला वाळीत टाकणार नाही.
किंवा वाऱ्यावर सोडणार नाही. म्हणून कोणाचंही न ऐकता, कोणाच्याही विरोधात न जुमानता शरदने आपल्या मुलीला, नातीला स्वतःपासून दूर केले नाही. गावातच आणि स्वतःजवळ ठेवून विरोधकांना हाकलून लावले. कसं असतं, डोक्यावरून पाणी गेल्यावर माणसाचा संयम सुटतो आणि सहनशीलता संपली की माणसाला मर्यादा ओलांडावी लागते. संध्याचीही सहनशीलता संपली होती. तिनेही कमरेला पदर खोचला आणि गावकऱ्यांना तंबीच दिली. उगाच मला त्रास द्यायचा नाही. मी माझ्या वडिलांना या गावाला सोडून कुठे जाणार नाही. याच गावात राहून मी माझं आयुष्य जगेन. जर कोणी आम्हाला त्रास दिला तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे. संध्या रुद्रावतार पाहून गावकरी आल्या पावली परत गेली. तरीही छाया 6 वर्षाची होईपर्यंत संध्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गावातल्या काही लोकांचा त्रास सहन करावा लागत होता. लक्ष्मीने जे स्वप्न पाहिले होते तेच स्वप्न संध्याने छायाच्या बाबतीत पाहिले. मला नाही शिकता आले नाही, स्वतःच्या पायावर उभे राहता आले नाही, पण काहीही झालं तरी मी माझ्या लेकीला छायाला खूप शिकवीन, मोठा अधिकारी करेल. त्यासाठी वाटेल ते कष्ट करावे लागले तरी चालेल, पण मी मागे हटणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी मला हिणवले, माझा अपमान केला, त्यांच्याच हातून नाही माझ्या छायाचा सत्कार करून घेतला तर नावाची मी संध्या नाही. माझी मुलगी अधिकारी झाल्यावर एक दिवस हेच गावकरी म्हणतील, बघा ती संध्याची छाया किती मोठी अधिकारी झाली. असं सांगून संध्याने पदराला गाठ बांधून कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता ती आपली कामं करत राहायची. संध्याच्या या धाडसाने शरदलाही बळ मिळाले आणि शरदही पूर्ण ताकदीने संध्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला. छायाला शिकवून मोठी अधिकारी करायचं हेच एक स्वप्न उराशी बाळगून संध्याने स्वतःला कामात झोकून दिले. शरदसोबत तीही शेतात काम करायची. बैलांच्या जागी स्वतः औत खांद्यावर घेऊन शेत नांगरायची. अशात तिच्या पायात काटे टोचायचे, धस शिरायची, पाय मुरगळायचे, पण त्याची पर्वा न करता फक्त छायासाठी संध्या घाम गाळत असे. कारण काय करणार, ज्याची पडती बाजू असते त्याला कोणाचीही साथ नसते. कोणी काहीही बोलून घेतं आणि अशा वेळी हतबल झालेल्या माणसाला सारे काही ऐकून घ्यावं लागतं. बिचारी संध्या लोकांचे टोमणे ऐकून खूप रडायची आणि काम करत राहायची. कितीही कष्ट करावे लागले तरी चालेल, एकवेळ उपाशी राहून पण माझ्या लेकीला खूप शिकवीन. आणि खरंच संध्याने छायाच्या शिक्षणासाठी काहीच कमी पडू दिले नाही. अहोरात्र कष्ट करून छायाला शिक्षणासाठी भक्कम पाठबळ दिले. छाया स्वकर्तृत्वावर मोठी होण्यासाठी संध्या छायाची सावली घेऊन तिच्या पाठीशी होती. छायासुद्धा संध्यासारखीच हुशार होती.
दहावी बारावीला ती जिल्ह्यात पहिली आली आणि MSc chemistry विषयात तिने सुवर्णपदक मिळवल्यानंतर विद्यापीठात तिचा भव्य सत्कार झाली आणि गावकऱ्यांचे डोळेच फाटले. संध्याला बरं वाईट बोलणाऱ्यांचे तोंड आपोआप शिवली गेलीत. छाया गावातली आदर्श व्यक्ती म्हणून ओळखली जाऊ लागली. शिवाय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जिद्दीला पेटलेला माणूस काही करू शकतो हे छायाने सिद्ध करून दाखवले. जेव्हा शाळेच्या समारोपाच्या कार्यक्रमात कलेक्टर होण्याचं तिने बोलून दाखवले तेव्हा काही ढवळाखोर, काही बाया बापुडे म्हणायचे, ही काय कलेक्टर होईल, इथे तिच्या बापाचा ठिकाण नाही, घरात खायला दाणे नाही म्हणे कलेक्टर होईल. असे भांडे घासायलाही कोणी ठेवणार नाही. पण मनाला झालेल्या जखमा आणि प्रयत्नांची ऊर्जा माणसाला स्वस्थ बसू देत नाही. जसजसे छायाला गावातली ढवळाखोर कलेक्टर म्हणून चिडवायचे तेव्हा छाया ज्वाला पेटायची. कारण ती तिच्या आईच्या अर्थात संध्याचे कष्ट रोज बघायची. लोकांची टोमणे टोमणे रोज ऐकायची. संध्या कोपऱ्यात जाऊन अश्रू पुसून द्यायची, पण छायाच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देत नव्हती. स्वतः जखमा द्यायची पण छायाला तिच्या वेदनांची झळ पोचू देत नव्हती. छायाला आपल्या आईच्या कष्टाची जाणीव होती म्हणून ती रात्रंदिवस स्पर्धा परीक्षेचा मेहनतीने अभ्यास करत होती. कारण तिला कलेक्टर व्हायचं होतं. संध्याने ठरवलंच होतं, प्रयत्न कितीही करावे लागले तरी चालेल, पण आईला आणि आजोबांना लाल दिव्याच्या गाडीत फिरवल्याशिवाय राहणार नाही. बरं वाईट बोलणाऱ्यांच्या नाकावर टेचून या पडक्या घराचा बंगला केल्याशिवाय आईच्या कष्टाची झीज होणार नाही. आणि खरंच प्रयत्नवादी माणसांच्या पाठीशी देवच उभा असतो. जो कष्ट करतो देव त्याला मदत करतो. म्हणून छाया कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता फक्त आपला अभ्यास करत राहायचं बस. मग काय, एक दिवस खरंच संध्या आणि छायाच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आले. उज्ज्वल भविष्याच्या सुवर्ण किरणांनी घरात प्रवेश केला. गावातल्या चौका चौकात गर्दी जमली होती. प्रत्येकाच्या हातात वर्तमानपत्र होते. साऱ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसत होते. काहींना तर विश्वास बसत नव्हता, तर काहींची तोंड काळी पडली. काहींना त्यांच्या चुकीची लाज वाटायला लागली. काहींनी शरमेने माना खाली घातल्या. छायाचा सत्कार करायला संध्याच्या घरी जाण्यासाठी गावातल्या लोकांची पावले पुढे पडत नव्हती. कारण छाया MSc परीक्षेत जिल्ह्यात पहिली आणि महाराष्ट्रात पाचव्या क्रमांकात उत्तीर्ण होऊन जिल्हा अधिकारी झाली होती. कलेक्टर होऊन तिने खरंच गावाचं नाव रोशन केलं होतं. जिद्द, मेहनत, परिश्रमाने संध्याच्या स्वप्नांनी तिच्या पायांना स्पर्श केला होता. खरंच संध्याला बरं वाईट बोलणारे आणि गावाबाहेर हाकलून लावणारे त्याच माणसांनी छायाची गावात भव्य दिव्य मिरवणूक काढली. तिचे जंगी स्वागत केले आणि लाल दिव्याच्या गाडीतून छायाचा गावात प्रवेश झाला.
तेव्हा खऱ्या अर्थाने संध्याच्या कष्टाचं सोनं झालं होतं. छायाचा रुबाब पाहून दोघी मायलेकी एकमेकांना बिलगून खूप रडल्या, तर शरदची गळाभेट घेऊन दोघंही गहिवरून गेली. एखाद्याची परिस्थिती कशीही असली तरी त्याची टिंगल करू नये. कुणाचीही चेष्टा किंवा बरं वाईट बोलू नये. कारण दिवस बदलायला वेळ लागत नाही. प्रत्येक दिवस सारखा नसतो आणि प्रत्येक दिवस आपलाही नसतो. दिवस पलटतात आणि नशीब एक नवं रूप घेऊन एखाद्याचं आयुष्य बदलतो. जसे की संध्या छायाचे दिवस बदलले. छायाने कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता ती तिचं काम करत राहिली आणि एक दिवस खरंच कलेक्टर झाली. छायाने आपल्या आईची स्वप्नपूर्ती करून तिने आई व आजोबांना लाल दिव्याच्या गाडीतून फिरवले आणि ज्या जागेवर छोटं घर होतं तिथे मोठा बंगला बांधला आणि त्या बंगल्याला नाव दिले संध्या छाया.